नमस्कार, मी तेजल चौकेकर खोत. Bhagya Parivartan या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण ज्योतिषशास्त्राच्या मदतीने जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यात काही चुकांमुळे महादेव रागवू शकतात का? तर यावर आपल्याला मार्गदर्शन आणि उपाय सांगणार आहेत Acharya Sunil Kumar गुरुजी. गुरुजी, तुमचं कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
खूप खूप आशीर्वाद, खूप खूप धन्यवाद.
गुरुजी, तुमच्यासोबत चर्चा करायचीच आहे, मात्र तुमची थोडक्यात ओळख करून देते. Acharya Sunil Kumar हे गेली बावीस वर्ष भाग्य परिवर्तनच्या माध्यमातून घरातील प्रत्येक अडचणींवर योग्य आणि फलदायी मार्ग दाखवत आलेत. संपूर्ण महाराष्ट्रासह अमेरिकेत कॅलिफोर्निया, दुबईपासून देशात दिल्ली, गुडगाव, हैदराबाद, गोवा व इंदोर आणि महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, मुंबई येथे त्यांची सेंटर्स आहेत. आपणास आपल्या कुठल्याही प्रकारच्या समस्यांवर हमखास उपाय हवा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर संपर्क साधून आपल्या शंका निरसन करून घेऊ शकता. गुरुजी, श्रावण महिना सुरू झालेला आहे, तर श्रावण महिन्याचे महत्त्व काय आहे?
श्रावण महिन्याचं महत्त्व म्हणजे हा एकसारखा असं आहे की सूर्याला आपण जसं दिवा दाखवतो,
हम्म.
श्रावण महिना याच्या शब्दमध्ये त्याचा अर्थ आहे. श्रावण म्हणजे ऐकणं.
हो.
चातुर्मासमध्ये जे श्रावण महिन्याचं महत्त्व म्हणजे ज्या लोकांना असं वाटतं की देवा आपलं कधी ऐकत नाही, आपण खूप पूजा करतो, पाठ करतो, आपण किती वर्षापासून आपण हे सगळं काही करतो, पण देवा कधीच आपलं ऐकत नाही. हे खूप तुम्ही पण ऐकलं असेल, खूप लोक असं म्हणताय.
हम्म हम्म.
तर तुम्हाला पण जर असं वाटतं की देवा तुमचं कधी ऐकत नाही, तर श्रावण महिन्यात निश्चितपणे ऐकणार. कारण श्रावण शब्द जे आहेत ते श्रवण म्हणजे ऐकणं. तर या महिन्यात तुम्ही काही करताय म्हणजे जर तुम्ही साधारणसा कोणताही जर मंत्रही म्हटलं ना, ओम नमः शिवाय, तर देव महादेव निश्चितपणे तुमच्या ऐकणार. नंबर दोन, खूप वर्षावर्षापासून जर तुमची काही मनोकामना, तुमची काही इच्छा जे आतापर्यंत पूर्ण नाही झाली, तर तुम्ही पूर्ण करण्यासाठी खूप छोटे छोटे उपाय तुम्ही श्रावणमध्ये करा. आणि मी एक सांगतो, आज जे तुम्ही एक लाईनमध्ये तुम्ही विचारला की श्रावण महिन्याचं महत्त्व काय, तर तुम्ही श्रावण महिन्यात दररोज श्रावण महात्म्य वाचा.
हम्म हम्म.
श्रावण महात्म्य जर तुम्ही वाचला ना, मग तुम्हाला कळेल श्रावण महिन्याचं महत्त्व काय. श्रावण महिन्यात जर तुम्ही एक वेळ ओम नमः शिवाय म्हणताय तर तुम्हाला सहस्त्र कोटी फल त्या श्रावण महिन्यात तुम्हाला भेटतो. म्हणजे असं सामान्यतः आपण एक माळ जर केली ओम नमः शिवाय मंत्राची तर तुम्हाला एक माळचा फल भेटतो. पण श्रावण महिन्यात जर तुम्ही एक माळ केली तर तुम्हाला सहस्त्र कोटी फल भेटतो. आणि हा या जन्मात नाही, अजून जे तुमचे पुढचे जन्म जे आहेत त्याच्यामध्ये तुमच्या पुण्याचा खूप संचार होतोय. तर श्रावण महिन्यात म्हणजे हे सगळं तुम्ही छोटे छोटे उपाय, छोटे छोटे तुम्ही मंत्र आणि छोटे छोटे जे काही उपचार आहेत ते जर तुम्ही केले त्याचा खूप जबरदस्त लाभ तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये भेटणार. तर श्रावणचं जे महत्व आहे म्हणजे ऐकणं, तर देवा शंभर टक्के तुमचं ऐकणार, फक्त तुम्ही तुमची अर्जी लावा.
निश्चितच, म्हणजे श्रावण महिन्यातलं हे महत्त्व, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हा जे उपाय आहे ते सरांनी सांगितले ते केले ते नक्कीच फलदायी ठरतील ह्या महिन्यात तरी. गुरुजी, माझा पुढचा प्रश्न असा आहे की भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यात कोणती वस्तू अर्पण केली जाते?
हो, खूप चांगला प्रश्न आहे आणि खूप लोकांच्या मनात हा प्रश्न राहतो की आपण महादेवला श्रावण महिन्यात किंवा असं पण कसं काय लोक जे महादेवची जे पूजा करताय ते श्रावण महिन्यात ते करताय, पण ते अर्धर नेहमी ते पूजा करताय, ते असं कोणती वस्तू आपण चढाव.
हम्म हम्म.
तर मी तुम्हाला एकच सांगतो, तुम्ही महादेव मंदिरमध्ये जाऊन आणि शिवलिंगवर एक वस्तू तुम्ही नक्की करा, तो आहे बिल्वपत्र. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जर नियम ठरला की मी आम्ही रोज जाऊन आणि बिलपत्र तिकडे चढवणार, तर निश्चितपणे महादेवची कृपा तुमच्यावर राहणार.
हम्म.
आणि जे लोक म्हणजे मंदिर जाणं शक्य नाहीये, तुम्ही घरी पण चढू शकता, पण रोज दररोज बिल्वपत्र आणि पंचाक्षर मंत्र जे आहेत नमः शिवाय, तर हा जे मंत्र आहे या मंत्राचा उच्चारण नक्की करा. तर हे दोन काम जर तुम्ही केले ना तर निश्चितपणे महादेवची कृपा श्रावण महिन्यात तुमच्यावर राहणार.
निश्चितच गुरुजी, मात्र श्रावण महिन्यात सहसा लोक मांसाहार खाणं टाळतात, म्हणजे निसर्गाला बहर आलेला असतो त्यामुळे आपण मांसाहार खात नाही. तर श्रावण महिन्यात मांसाहार करावा की नाही?
जर मी एक वाक्यात जर मी बोललो तर नाही, म्हणजे कमी ते कमी श्रावण महिन्यात हा एक चातुर्मास, नंबर एक चातुर्मास सुरू झालेला आहे, नंबर दोन इतका उत्तम मास श्रावण मास, तर या मासमध्ये म्हणजे श्रावण मासमध्ये जर तुम्ही हे सगळं सोडलं ना तर निश्चितपणे देवाची पूर्ण कृपा तुमच्या तुमच्यावर राहते.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
मी हे म्हणत नाही म्हणजे जर कोणी आजारी आहे किंवा जर दुसरा काही अपवाद असेल तर मी त्यांना काही म्हणत नाही, पण जर तुमच्या हातात ऑप्शन आहेत की खायचे की नाही खायचं, तर प्रयत्न करा की तुम्ही सोडून द्या. जेवढी तामसिक वस्तू, तामसिक वस्तूंचं सेवन जर तुम्ही सोडलं ना तर हा पण एक सारखा उपवास आहे, एक सारखा व्रत आहे. तर तुम्ही हे श्रावण महिन्यात हे नक्की ठरवा की नाही आपल्याला कोणतीही तामसिक वस्तू खायचं प्यायचं नाही.
अ, गुरुजी, माझा पुढचा प्रश्न असा आहे की बरेच लोक संपूर्ण श्रावण महिना उपवास करतात. जर आपण संपूर्ण श्रावण महिना उपवास करू शकत नसेल तर आपण काय करावं?
हो, आधी पण मी एक विषय सांगितला, खूप काही लोक काय करताय की पूर्ण श्रावण महिन्यामध्ये उपवास ठेवताय, ठीक आहे, बरोबर आहे, पण खूप काही लोकांची जी प्रकृती आहे ते सपोर्ट करत नाही, म्हणजे ते तेवढा उपवास ठेवू शकत नाही.
हं.
तर त्या स्थितीमध्ये तुम्ही एक कोणतीही वस्तू जे तुम्हाला सर्व प्रिय आहे, म्हणजे जर तुम्हाला असं वाटतं बाबा आम्हाला खायला गोड खूप आवडतो आणि गोड पदार्थमध्ये म्हणजे आम्हाला हे पदार्थ खूप जास्त आवडतो, मग आपण हे खातो, ते तुम्ही सोडून द्या. म्हणजे जर तुम्ही कोणतीही वस्तू सोडली तर आधी पण मी म्हटलं ना की तुम्हाला जर कोणतीही प्रिय वस्तूचा तुम्ही जर त्याग केला तो पण एक सारखा उपवास आहे. खूप काही लोक जे मी आता तुम्हाला सांगितलं की जे लोक नॉनव्हेज किंवा दारूचं सेवन किंवा दुसरे मद्यपान वगैरे जे काही करताय, तर त्यांनी जर हे सोडलं ना तर निश्चितपणे त्यांना एकसारखा उपवासचा फल भेटतोय. आणि तुम्हाला दुसरा पदार्थ पण तुम्ही उपवास ठेवू शकत नाही, तर तुम्हाला जे काही तुम्हाला खूप आवडतं ते आवडली वस्तू जर तुम्ही सोडली तरी तुम्हाला उपवासचा फल भेटतो.
निश्चित. निश्चितच गुरुजी, आपल्याला एक फोन येतोय कोल्हापूरवरून, राजाराम यांचा फोन आहे. अ, राजाराम, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार गुरुजी.
नमस्कार बेटा, थोडं जोराने बोला बेटा.
मी कोल्हापूरमधून बोलतोय.
हा हा, जन्मतारीख सांगा तुमची.
दोन सात एक्क्याऐंशी.
ठीक आहे, ओके. और जन्म ठिकाण काय तुमचं?
जन्म ठिकाण बोलोली, करवीर तालुक्यात बोलोली.
ठीक आहे. आता मला सांगा तुम्ही, तुमची प्रकृती बरोबर नाही असं वाटतं, म्हणजे कुंडली अनुसार तुमची पत्रिकेनुसार तुमची प्रकृती बरोबर नाही आहे. प्रकृती म्हणजे काय, परत परत तुमच्यासोबत काहीतरी अपघात होऊन जातो. म्हणजे जर आपण बघितलं तर चार ते पाच वर्ष पूर्वी पण ते झालेलं आहे, म्हणजे काही अपघात झाला होता का तुमच्यासोबत?
हां
आणि आता पण दोन हजार पंचवीस मध्ये थोडासा महिनापूर्वी जर आपण गेलो म्हणजे मार्च एप्रिल मध्ये काहीतरी झालेलं आहे का?
हां हां हो, ॲक्सिडेंट झाला.
काय झालं होतं?
गाडी चालली दुसरी येऊन.
गाडीवर तुम्ही पडले का?
हां, थडकली त्यावेळी मग त्या आतनं सर्जरी झाली, तोंडाला लागलं तर असं डोक्याला काय मार लागला होता.
आणि जे मी तुम्हाला सांगितलं की जे चार ते पाच वर्ष पूर्वी पण तेच दशा होती, तर त्या कंडिशनमध्ये पण त्यासारखी स्थिती बनली होती. म्हणजे ग्रहांची जे निर्मिती, ग्रहांची जे स्थिती होती ना, तेव्हा पण तेच होती. आणि मला एक सांगा, मी तुम्हाला एक सांगतो, काय असतं, ग्रहांची वेगळी वेगळी स्थिती असते.
हा.
म्हणजे जसं ढैया किंवा जर साडेसाती जर सुरू झाली ना माणसाची, तर आधी म्हणजे कधी कधी काय असतं, ते डोक्यावर मार लागतो, ठीक आहे, कधी हातवर मार लागतो, पायावर मार लागतो. तर असं चालू आहे का तुमचं, म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्हाला त्रास झाला तर डोक्यावर मार लागली, म्हणजे आता पण जे तुम्ही पडले तर डोक्यावर मार लागली का तुमची?
हा, डोक्यालाच मार लागला.
हा, तर काय करा, एक काम करा, दर शनिवारी दर शनिवारी आणि दर अमावस्येला जे उपासी मीठ राहतो ना, उपासी मीठ, ते अंघोळ करताना पाण्यात उपासी मीठ टाका.
हा. हा.
नंबर दोन, हा नंबर हे शनिवारी करायचे आणि अमावस्या करायचे, अमावस्येला, ठीक आहे.
म्हणजे
नंबर दोन, नंबर दोन तुम्ही काय करा, जेवढं तुमचं वजन आहे ना, तर वजनी बरोबर वजनी बरोबर कोणत्याही शनिवारी तुम्ही सप्तधान्य दान करा.
हा. हा.
वजन किती आहे तुमचं?
सत्याहत्तर आहे.
आ
सत्याहत्तर.
हा, तर जेवढं वजन आहे ना ते वजनी बरोबर सप्तधान्य तुम्हाला दान करायचं आहे, ठीक आहे. आणि मी तुम्हाला एक सांगतो, आता श्रावणचा महिना चालू झालेला आहे, तर श्रावण महिन्यात महामृत्युंजय मंत्रचा जाप करायचा आहे, कारण की परत परत तुमच्या मागे व्याधा लागलेली आहे. हा, परत परत तुम्ही पडताय, परत परत तुम्हाला त्रास होत आहे, प्रकृतीबद्दल खूप त्रास आहे.
हा.
ती पत्रिका पाहिली मी.
हा.
ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मुक्षीयमामृतात. कधी ऐकलेला तुम्ही हा मंत्र?
हा हा ऐक.
हा, तर काय करायचे, हा मंत्र रोज म्हणायचा. आणि कोणती मालवर? रुद्राक्ष. रुद्राक्षी माल माहिती आहे ना?
हा.
अच्छा, एक सांगा मला, तुम्ही खरं सांगा, तुम्ही कधी मंत्र वगैरे तुम्ही कधी जाप केलेला आहे का?
ज्ञानेश्वरी वाचतोय फक्त.
अच्छा, ठीक आहे. अरे ते तर खूप परम, म्हणजे हा पण परम सौभाग्य आहे, तुम्ही वाचताय खूप छान.
ज्ञानेश्वर.
पण तुम्ही काय करा, तुमच्या आरोग्यासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी तुम्ही स्वतः महामृत्युंजय मंत्रच्या रुद्राक्षी मालवर तुम्ही जाप करा. हा, आणि सोमवारपासून तुम्हाला सुरू करायचं. आणि एक लक्ष द्या, तुम्ही सुरुवात करताना आणि हे मंत्र जाप करताना उत्तर दिशाकडे तुमच्या तोंड करायचं. कुठे, कुठली दिशा?
उत्तर.
उत्तर दिशेला. उत्तर दिशेला तोंड करा, एक आसन तुम्ही बिछून घ्या आणि त्याच्यावर बसून महामृत्युंजय मंत्राचा जाप करायचा, ठीक आहे.
हा. हा.
आणि रोज कमी ते कमी एक माळ, आणि ज्या दिवशी जास्त वेळ भेटला ना तर अकरा माळ कमी ते कमी करा, ठीक आहे.
हा.
हे तीन उपाय तुम्हाला सांगितले. तीन उपाय केल्यावर निश्चितपणे तुमच्या स्वास्थ्य, आरोग्य आणि दीर्घ आयुष्य महादेवची कृपाने तुम्हाला भेटणार.
हा.
गुरुजी, माझा पुढचा प्रश्न असा आहे की श्रावण महिन्यात मंदिरात जाऊ न शकणाऱ्यांना घरी पूजा करण्याचा फायदा कसा मिळेल?
हो, घरी तुम्ही शिवलिंग ठेवू शकता. तुम्ही घरात तुम्ही शिवलिंग ठेवा, दररोज अभिषेक करा. आणि एक सांगतो मी तुम्हाला, अभिषेक जे आपण करतोय ना, तर अभिषेक तुम्ही सकाळी, दुपारी, पण एकदा सूर्यास्त झाला की नंतर थोडासा टाळण्याचा प्रयत्न करायचा.
हम्म.
तुम्हाला अभिषेक रोज सकाळी सकाळी जर तुम्ही अभिषेक केला तर खूप चांगला राहतो. असं म्हणजे हा काही हे नाही आहे की तुम्हाला मंदिरात जायचं आहे, मंदिरात जाऊन तुम्हाला फक्त पूजा पाठ अर्चन करायचे, तुम्ही घरी करू शकतात. आणि महादेवची पूजा कुठेही माणसांनी जर केली ना, त्याला खूप जबरदस्त पुण्य वाटतं, खूप जबरदस्त पुण्य भेटतो त्याला. आणि दुसरं, खूप काही लोकांचा एक संशय राहतो की आपण घरात शिवलिंग ठेवू की नाही. तर या प्रश्नावर मी तुम्हाला एकच उत्तर देणार, निश्चितपणे तुम्ही ठेवू शकता. तुम्ही भगवान शंकरची जे मूर्ती किंवा जे आपण प्रतिमा त्यांची ठेवतो त्याची अपेक्षा जर तुम्ही शिवलिंग ठेवला तर जास्त बरं होतं. आणि याच्यामध्ये मी एक तुम्हाला सांगतो, जे तुम्ही लक्ष द्या, खूप काही लोक काय करताय, शिवलिंगवर जे नाग राहतो ना, ते नाग पण तिकडे ठेवताय. आणि जे अभिषेक करताना त्यांची जे धार, म्हणजे जे आपला अभिषेकची जे धार जे चालती ना, ते नाग वर येते, तर तसं करायचं नाही. तुम्ही अभिषेक करताना शिवलिंगवर तुम्ही धार सोडा. तुम्ही जर दुग्ध अभिषेक करताय, तुम्ही जर जल अभिषेक करताय किंवा दुसरा कोणताही तुम्ही जर अभिषेक करताय ना, तर तुम्ही शिवलिंगवर धार सोडा. तुम्ही तुमची धार शिवलिंगवर सोडली पाहिजे. जर आपण नागदेवतावर जर आपण हे करतो तर आपल्यावर ऋण चढतो, ठीक आहे, कर्ज वाढतो, माणसं कर्जबाजारी होतो.
हम्म.
तर याच्यावर थोडासा लक्ष द्यायचं. हे छोटी छोटी गोष्ट जर तुम्ही लक्ष दिला तर खूप पुण्य भेटतो, माणसाचे काम पण होतात, खूप लक्ष्मी समृद्धी सुख वाढतो. आणि घरी तुम्ही पारस शिवलिंग, तुम्ही स्फटिक शिवलिंग आणि खूप काही शिवलिंग असतात ते तुम्ही ठेवू शकतात.
निश्चित
तुम्ही घरी पूजा अर्चन करा. खूप काही लोक आजारी राहतात, ते जाऊ शकत नाही, मूळबाल जाऊ शकत नाही, जे थोडे जास्त जे माणसं जे वृद्ध आहेत ते जाऊ शकत नाही, ते त्यांचं जाणं अशक्य आहे. तुम्ही घरी पूजापाठ करा, काही हरकत.
निश्चितच. गुरुजी, आपल्याला एक फोन आलेला आहे नाशिकहून बाळासाहेब यांचा. बाळासाहेब, प्रश्न, तुमचा प्रश्न विचारा.
Hello sir.
हो, खूप खूप आशीर्वाद बालासाहेब. जन्मतारीख सांगा बेटा.
एकोणावीस पाच एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी.
अच्छा, तुमचा आहे हा?
हो.
अच्छा, आणि जन्म ठिकाण काय?
महाजनपूर, निफाड.
हा, अच्छा, ठीक आहे बेटा.
मध्ये.
मन खूप घाबरतो आणि भीती वाटती आणि घरात अशांतता, म्हणजे एक वातावरण चांगला नाही आहे घरी, ठीक आहे ना?
हो.
घरात अशांतता खूप आहे. आज सकाळी जर थोडी शांतता आहे तर संध्याकाळपर्यंत जे चिडचिड केटकेट हे खूप राहते. आणि दुसरा म्हणजे फक्त तुमची नाही, जे मूल बाल पण जे आहेत ना त्यांच्यामध्ये पण चिडचिड राहते, ते पण ऐकत नाही, ठीक आहे.
हो.
तर या गोष्टींमुळे घरात भांडणं सतत चालू राहतो.
हो हो बरोबर.
खरी गोष्ट आहे का?
हो, खरी गोष्ट आहे.
आणि जेव्हापासून म्हणजे हे झालेलं आहे ना, जे लग्नाबद्दल जे सगळं काही झालेलं आहे तेव्हापासून मग म्हणजे तेव्हापासून तुमचं हे थोडासा जास्त चालू आहे, है ना?
हो.
तर मी तुम्हाला एकच सांगतो, एक काम करा, आपल्या घरी जेव्हा आपण फरशी पुसतोय ना, तर फरशी पुसताना पाण्यात मीठ म्हणजे उपासी मीठ आणि तुरटी दोघांच्या बारीक पावडर करून और थोडासा लिंबूचा रस टाकायचा, ठीक आहे. ते हा मीठ आणि तुरटीचा बारीक पावडर आणि लिंबूचा रस हे जे कोणी म्हणजे फरशी पुसताना बाई वगैरे हा त्यांना सांगा की हे टाकायचं, ठीक आहे.
मीठ. हां. हो हो.
तर असं केलं ना तर ते घरात चिडचिड चिडचिड होणार नाही. नंबर दोन, गाईचं तूप आणि गाईची गोरीवर थोडासा लुबान टाकायचं आणि संध्याकाळी धुनी करा त्याची. तर ते मोठी पंती घ्या थोडीशी आणि ते गायची गोरी ते जाळून घ्यायचे, थोडे छोटे छोटे तुकडे करा हा, आणि तुकडा जाळून त्याच्यावर थोडा लोबान टाकायचा, गाईचं शुद्ध तूप टाका, ठीक आहे.
गौरी.
आणि मग तुम्ही त्याची धुणी दाखवा, तर निश्चितपणे घरात एकदम शांतता होऊन जाईल.
हो हो.
आणि तुम्ही पण थोडासा वाणीवर संयम ठेवा बरं का, तुम्हाला पण संयम, हा तुम्ही पण वाणीवर संयम ठेवा थोडासा.
काय?
जे आपण बोलताय ना ते बोलताना जर वाणीवर संयम ठेवला ना तर घरात भांडणं होणार नाही.
वाणी. हां हां. ते बायकोचं पण सारखं डोकं दुखत राहतं, ती पण चिडचिड करते.
ते चिडचिड करते म्हणून दुखताय. तुम्ही तिला सांगा तू एक काम कर बाबा, तू टेन्शन घेऊ नको, ठीक आहे. जे काही जे काही प्रॉब्लेम, जे काही समस्या आहे त्यांचं समाधान आपण शोधू, ठीक आहे ना. टेन्शन चिडचिड करता म्हणून डोकं दुखतोय, ठीक आहे.
हो.
तर त्यांना एक सांग, त्यांचं नाव काय?
हो. कविता बाळासाहेब बोल.
अच्छा, तर एक काम करा बेटा, सफेद चंदन माहिती आहे? सफेद चंदन,
सत्यचंदन.
हा ते श्रावण माह चालू आहे, संध्याकाळी सफेद चंदन शिवलिंगवर लेपन करायचं.
हां.
आता घरात शिवलिंग आहे की नाही हे सांगा मला.
शिवलिंग नाही पण छोटी पिंड आहे.
कोणती पिंड आहे?
छोटी
छोटी पिंड आहे शंकराची, बाकी नाही.
छोटी पिंड आहे, ठीक आहे. ते प्रॉपर बेटा प्रॉपर शिवलिंग ठेवा तुम्ही, ठीक आहे.
देवाऱ्यात. हां.
आणि हा रोज संध्याकाळी त्याला सफेद चंदन लावायचं, ठीक आहे. सफेद चंदन शिवलिंगवर लावलं ना तर आपला चंद्रमा तो मजबूत होतो.
गुरुजी.
आणि चंद्रमा मजबूत, बोला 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 ना बेटा बोला.
गुरुजी पण घरात ऐका ना गुरुजी, घरात आहे ना मानभाव पंथांचे देव आहे.
हो
कृष्णाचे.
ठीक आहे.
अच्छा, म्हणून तुम्ही करू शकत नाही असं म्हणता तुम्ही.
हो.
तर तुम्ही एक काम करा, तुम्हाला एक खूप चांगला मंत्र सांगतो मी, ठीक आहे ना. ते श्रीमद भागवतचा मंत्र आहे, ते तुम्ही म्हणा, सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि.
सांगा.
श्रीमद भागवत वाचताय ना तुम्ही?
हां.
हा, भागवत वाचू शकता ना. तर सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नुमः.
हां.
हा मंत्र तुम्हाला जर आता नाही कळलं असेल, तुम्ही काय करा, श्रीमद भागवतमध्ये प्रथम स्कंदला हा श्लोक आहे, हा मंत्र आहे.
हां.
तुम्ही या मंत्रचा रोज अकरा वेळ आपल्या घरी आणि जोराने बोलायचा, ठीक आहे ना. जसं मी बोललो ना तुम्हाला, आता असं नाही करायचं, ठीक आहे.
हो.
जोराने बोला तुम्ही, ठीक आहे.
बरं बरं.
जोराने तुम्ही बोलले ना तर घरातला जेवढा माहोल, जेवढा जी अशांतता आहे, सगळं जे काही आहेत ना, ते सगळा ध्वस्त होऊन जाणार आहे, ठीक आहे. आणि नंबर दोन, अमावस्या आणि पौर्णिमा आली ना, अमावस्या आणि पौर्णिमाच्या दिवशी तुम्ही एक काम करा, श्रीमद भगवद्गीता माहिती आहे तुम्हाला, त्याच्या द्वादश अध्याय, हा बारावा अध्याय, त्याच्या तुम्ही म्हणजे त्याच्या अध्ययन त्याला वाचा तुम्ही, हा दर पौर्णिमेला आणि दर अमावस्येला, ठीक आहे.
हां. हो. ठीक आहे.
तर एवढा करा, घरात एकदम एकदम शांतता होऊन जाईल, काही टेन्शन घेऊ नका, ठीक आहे.
हो.
खूप खूप आशीर्वाद तुम्हाला.
गुरुजी, माझा पुढचा प्रश्न असा आहे की असं कोणतं काम आहे जे श्रावण महिन्यात केलं नाही तर महादेवाला राग येऊ शकतो?
तुम्ही पिंड आणली घरी आणि तुम्ही पूजा केली नाही, श्रावण महिन्यात पूर्ण निघून गेला, तुम्ही एकदाही देवघरात गेले म्हणजे महादेवकडे गेले नाही, पूर्ण श्रावण महिन्यात तुम्ही कोणताही पथ्य पाळला नाही, म्हणजे जे जसं तुम्ही आता जीवन जग तसं तुम्ही जगले, तुम्ही काही पथ्य पाळले नाही, तर निश्चितपणे हा एक खूप मोठी चूक आहे.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे जर काही आपण उत्सव साजरा करतोय ना, तर उत्सव साजरा करताना आपण कसं हे तयारी करतो आपण आणि खूप काही लक्ष देतो, खूप काही विषयांवर लक्ष देतो आपण, ते लक्ष द्यायचे आपल्या. आता श्रावण आलेला आहे तर घरी जर पिंड आहे त्याची पूजन करा, पूजा अर्चना करा. आतापर्यंत नाही केली पण श्रावणमध्ये तुम्ही हे चूक करू नका. आणि दुसरं, कमी ते कमी तुम्ही श्रावण महिन्यात दर सोमवार, प्रदोष, पौर्णिमा, एकादशी, अमावस्या हा जे तिथी आहेत ना, या तिथींवर तुम्ही मंदिर नक्की जा. मंदिर आपण गेलो ना तर आपला दारिद्र्याचा नाश होतो आणि जे काही आपल्यावर जे काही व्याधा राहते, खूप काही लोकांना म्हणजे अल्पायू, दारिद्र्य योग, खूप काही प्रॉब्लेम्स जे राहते ना, त्यांना पण म्हणजे असं तुमच्यासोबत कधीच होणार नाही. आणि तुम्ही गेले, तुम्ही तुम्ही गेल्यावर तुमचे जे मूळबाळ आहे त्यांना पण त्याचा पुण्य भेटतो. म्हणून जे जे तिथी तुम्हाला सांगितली आहे त्या तिथीवर मंदिरात जा तुम्ही आणि आपल्या घरी जे पिंड आहेत महादेवची, त्याची पूजन, अर्चन, अभिषेक नेहमीच प्रमाणे करा.
निश्चितच गुरुजी, तुम्ही छान माहिती आणि खूप छान मार्गदर्शन आम्हाला केलं आणि याचा फायदा नक्कीच आमच्या प्रेक्षकांना होईल आणि तुम्ही ते वेळात वेळ काढून आलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
हर हर महादेव और खूब खूब आशीर्वाद. ओम स्वस्ति तुते कुशलमस्तु चिरायुरस्तु गजभोस गोवाजहते धंधान समितिरस्तु ऐश्वर्य बलमस्तु पक्षयस्तु वंशे सदैव हरिभक्तरस्तु दीर्घमायुः. खूप खूप आशीर्वाद.
तर Bhagya Parivartan या विशेष कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया नवीन विषयासहित. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा लोकशाही मराठी.